अखेर वसू आत्या आणि रम्याचं सत्य काव्यासमोर आलंच. आता या दोघींचं बोलणं काव्याने कानाने स्वतःच्या ऐकलेलं असतं आणि त्यांच्याकडचे फोटो काव्याने स्वतःच्या डोळ्याने पाहिलेले असतात. आता मात्र या दोघींचं काव्याच्या हातून काही खरं नाही. तर आता प्रेक्षकांनो, काव्या या दोघींना काय शिक्षा देते तेच आपण या भागामध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये तुम्हाला काय पाहायला आवडेल तेच मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवत असते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आता काव्याची एंट्री देशमुखांच्या घरी झालेली असते आणि काव्याने आता पार्थला बरंच काही सांगून गोडगोड बोलून एक संधी घेतलेली असते. म्हणजे तुमच्यावर माझं किती प्रेम आहे हे मी तुम्हाला पटवून देणारच आहे, फक्त या घरामध्ये राहण्याची मला एक संधी द्या असं काव्याने पार्थला सांगितलेलं असतं. आणि आता पार्थ सुद्धा काहीच न बोलता तेथून निघून जातो. म्हणजेच पार्थने आता काव्याला एक संधी दिलेली असते. आता काव्या घरीच राहिलेली असते. आता मानिनी सुद्धा काव्याला औक्षण करूनच घरात पुन्हा एकदा घेते. आता काव्या सुद्धा खूपच खुश असते, विक्रम खुश असतात. आता काव्या घरी आले म्हटल्यानंतर या आशाताई गप्प बसत नाहीत, चिडवण्यासाठी वसू आत्या आणि रम्याकडे जातात. आता या दोघींना चिडवण्यात आशाताईंना खूपच मजा येत असते. आशाताई म्हणतात, रम्याताई आणि वसू आत्या, काव्याताई आता घरी आले आहेत, तुम्ही दोघींनी जरा सांभाळूनच राहा हं. त्यावेळेला आता वसू आत्या म्हणतात, ए काय ग, तुझं लय तोंड चालायला लागलंय, गपचिप जा इथून, घरची कामं कर, घरची कामं करायची पगार घेतेस ना तू, आमच्या चुगल्या करण्याचं नाही. त्यावेळेला आशाताई म्हणतात, अहो चुगल्या नाही, तुम्हाला सत्य ते सांगत आहे, तुम्ही दोघी काव्याताईंपासून थोडंसं जपूनच राहा. असं म्हटल्यानंतर आता ही रम्या तर खूपच चिडते. आता ही रम्या तर आशाताईंच्या अंगावरच धावून जाते. आता धावून गेल्यानंतर आशाताई तिथून पटकन बाहेर निघतात. आता ही रम्या म्हणत असते, आई बघ ना ग, काव्या घरी आली आहे, आता माझं पार्थशी कसं लग्न होईल बरं. आता वसुआत्या म्हणतात, अगं होईल ग रम्या होईल, थोडासा धीर धर, काव्या घरी आली आहे म्हटल्यावर पार्थ तिला माफ करेल असं नाही. त्यावेळेला रम्या म्हणत असते, अगं आई बघ ना तर पार्थने तिला संधी सुद्धा दिली आहे. त्यावेळेला वसुआत्या म्हणतात, अगं रम्या असं काय करतेस, गुरुजींचं बोलणं तू विसरलीस का? गुरुजींनी तुला सांगितलं होतं ना पार्थच्या हातामध्ये तुझ्या नावाचं मंगळसूत्र असेल म्हणून. आता गुरुजींनी तरी काही वेगळंच सांगितलेलं असतं आणि या दोघींनी काही वेगळाच अर्थ काढलेला असतो. आता वसुआत्या आणि रम्याच्या चांगल्याच गप्पा रंगलेल्या असतात. आता रंगता रंगताच या दोघी पेनड्राईव्ह मधील फोटोचा विषय काढतात. आता रम्या म्हणत असते, आई आपण किती छान प्लॅनिंग करून काव्याला अडकवलंय ना. त्याला वसुआत्या म्हणतात, हो हो नक्कीच तिला अडकवलं आहे आणि आता पार्थ तिला जवळ करणारच नाही, कारण आपण रम्या काय करायचं माहीत आहे का, वारंवार त्या पार्थला त्या गोष्टीची आठवण करून द्यायची. सोळा डिसेंबर दिवशी जे त्याने फोटो पाहिले आहेत काव्याचे आणि जीवाचे, ते फोटो त्याला विसरूच द्यायचं नाही आपण, सतत आग लावत राहायची, पार्थ सतत तिच्यावर चिडला पाहिजे. आणि आता रम्या म्हणत असते, आई कुठे ठेवलेस ग ते फोटो तू, पुन्हा एकदा बघ पाहू. त्याला वसुआत्या पटकन ती बॅग काढतात आणि त्या बॅगेवर सगळे फोटो काढून ठेवतात. आता ते फोटो या दोघी सुद्धा पाहत असतात. आता पाहता पाहता या दोघी इतक्या मग्न झालेल्या असतात की बाहेर कोण आले कोण नाही याच्याकडे यांचं लक्षच नसतं. आता या दोघी सुद्धा काव्याचे आणि जीवाचे फोटो पाहतच हसत असतात, खूपच एन्जॉय करत असतात. रम्या म्हणते, कसं या काव्याला बरोबर पार्थच्या नजरेतून उतरवलंय. आता मात्र वसुआत्या थोड्याशा हुशार होतात आणि म्हणतात, अगं रम्या काय हे फोटो आपण काढून बसलोय, ती काव्या घरी आली आहे याचं भानच नाहीये आपल्याला, पटकन ह्या फोटोंचं काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर त्या काव्याने जर पाहिलं तर आपलं काही खरंच नाही. खरं सांगायचं तर प्रेक्षकांनो, वसुआत्या आणि रम्या काव्याला चांगल्याच भेट असतात. आता काव्या हे फोटो पाहिले तर आपलं काय हाल करेल ह्या भीतीने या दोघी घाई गडबडीने ते फोटो लपवून ठेवण्याच्या नादात असतात. तेवढ्यातच त्यांच्या रूममध्ये एंट्री होती ती काव्याची. आता मात्र काव्याला तिथे पाहून या वसुआत्यांची आणि रम्याची चांगलीच खरडपट्टी निघणार असते. काव्या तिथे आलेली असते आणि काव्याने सगळं त्यांचं बोलणं ऐकलेलं असतं आणि एक नजर तिची त्या बॅगेवर जाते, त्यावेळेला तिथे जीवाचे आणि काव्याचे फोटो असतात. आता मात्र वसुआत्या त्या फोटोकडे पाहतात, काव्याकडे पाहतात. आता वसुआत्यांना घामच फुटलेला असतो आणि या रम्याला तर जमीनच पायाखालची सरकलेली असते. आता या दोघींना काय करावं, ते फोटो कसे लपवावे हेच कळत नसतं. आता या दोघींना एकच प्रश्न पडलेला असतो, आता ही फिसकरलेली मांजर आपलं काय हाल करणार आहे बरं. आता काव्या हळूवार पावलाने पुढे पुढे येत असते. ही रम्या तर इतकी घाबरलेली असते की वसुआत्यांना धरूनच उभा राहते. वसुआत्यांना सुद्धा घाम फुटलेला असतो. आता काव्या हळूहळू त्या दोघींच्या जवळ येते आणि त्या फोटोंच्याकडे पाहते. आता वसुआत्यांनी हळूच ते फोटो घेऊन पदराच्या पाठीमागे लपवलेले असतात. आता काव्या घालते हात पटकन वसुआत्यांच्या हाताला आणि ते फोटो बाहेर काढते आणि पाहते तर काय जीवाचे आणि तिचे फोटो असतात. आता काव्याच्या बरोबर लक्षात येतं की पेनड्राईव्हमध्ये फोटो कुणी घातले आहेत. आता वसुआत्याने रम्याचं सगळं कारस्थान काव्याच्या बरोबर लक्षात आलेलं असतं. आता काव्या एवढी चिडते त्यांच्यावर, नुसती रागानेच त्यांच्याकडे पाहते तर त्या दोघी थरथर थर कापायला लागलेल्या असतात. आता काव्या काय करते, एका हाताने या वसुआत्यांना धरते, एका हाताने या रम्याला धरते आणि दरादर वडत हॉलमध्ये नेते. आता हॉलमध्ये नेल्यानंतर मानिनी काकू, विक्रम काका लवकर बाहेर या आणि देशमुख तुम्ही सुद्धा बाहेर या असं करत सगळ्यांना काव्या जमा करते. वसुआत्याने रम्याला चांगलंच कळून आलेलं असतं की ही काव्या काही आपल्याला सोडणार नाही. आता काव्या सगळीजण जमा झाल्यानंतर वसुआत्यांच्या हातातले ते फोटो पटकन हिसकावून घेते आणि मानिनी काकूला दाखवते, विक्रमना दाखवते आणि देशमुखांना सुद्धा दाखवते. आता म्हणते हे सगळं सोळा डिसेंबरचं नाटक जे कोणी केलं त्या पाठीमागचा सूत्रधार वसुआत्या आणि रम्या आहेत. आता हे ऐकून मानिनी, विक्रम आणि पार्थ सुद्धा चकितच होतात. या दोघींनी एवढं मोठं प्लॅनिंग केलं. आता मानिनी तर खूपच चिडलेली असते. तिच्या मते माझ्या दोन्ही लेकांचे सुखी संसार या दोघींच्यामुळे उद्ध्वस्त झाले आहेत. विक्रम सुद्धा खूपच चिडतात. अगोदरच विक्रम या दोघींवर खूप चिडत असतात. आमच्या बाबतीत तुम्ही काहीही बोलायचं नाही असं त्या दोघींना धमकावूनच सांगितलेलं असतं. आता हे कळाल्यानंतर मात्र विक्रम खूपच चिडलेले असतात. आता विक्रम पटकन पुढे जातात आणि त्या रम्याला खाड करून कानाखाली लावतात. आता हे सगळं सत्य पार्थ समोर आल्यानंतर काव्या म्हणत असते, देशमुख तुम्हाला खरं सांगायचं तर जीवाचं आणि माझं नातं ज्या वेळेला लग्न झालं त्याच वेळेला संपलं होतं.
पण त्या
सगळ्यात आठवणी या वसुआत्यानी रम्यानी तुमच्या पुढे चुकीच्या पद्धतीने मांडल्या आहेत, म्हणूनच तुम्ही माझ्यावर नाराज झाले आहात. तर या दोघींनी जर हे फोटो बाहेर आणलेच नसते तर आमच्या दोघांचं सत्य बाहेर आलंच नसतं आणि आपला संसार सुखीच झाला असता. आता काव्या म्हणते, आता या दोघींना अशी शिक्षा करायला हवी की या दोघींनी पुन्हा कधीच आपल्या घरामध्ये काही आग लावण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे. आता मानिनी म्हणते, या दोघींना डायरेक्ट घराबाहेरच काढा. विक्रम म्हणतात, आता तुम्ही दोघींनी माझ्या घरात अजिबात राहायचं नाही.
आता
आता या सगळ्यांनी मिळून वसुआत्यानी रम्याला चांगलंच धारेवर धरलेलं असतं. आता या रम्याला तर बोबडीच वळायला लागलेली असते, काय बोलावं तेच सुचत नसतं. पटकन या दोघी जातात आणि काव्याच्या पायाच पडू लागतात. काव्या नाही ग काव्या नाही, आम्ही केलं नाही, आम्ही केलं नाही असं बरंच काही बोलत असतात. काव्या त्या दोघींना सुद्धा आता उठवते आणि घराबाहेर काढ काढत असते. तेवढ्यातच पार्थ थांबवतो. पार्थ म्हणतो, काव्या तुम्ही असं नाही करू शकत, त्या दोघींना बाहेर काढू शकत नाही, त्यांनी जे काही सत्य होतं तेच आमच्या समोर आणलं आहे. आता मात्र काव्या म्हणते, तुम्ही यांची बाजू घेत आहात, या दोघींनी आपल्या सुखी संसारामध्ये आग लावली आहे. पार्थ एक लक्षात घ्या, या दोघी जोपर्यंत घरात आहेत तोपर्यंत आपल्या घरामध्ये अशा गोष्टी घडतच राहणार आहेत. त्यावेळेला पार्थ म्हणतो, नाही, या दोघी आपल्या घरच्या सदस्य आहेत, या दोघींना आपण बाहेर काढायचं नाही, तर घरामध्येच पुन्हा यांना तीच शिक्षा द्यायची जी त्यांना अगोदर दिली होती. आता काव्याने या दोघींना अशा प्रकारे सगळ्यांसमोर पकडून आणलेलं असतं, म्हणून पार्थला काव्याची चूक छोटी वाटायला लागते, कारण आता काव्या खूप हुशार आहे आणि तिला माफ केलंच पाहिजे असं पार्थला वाटत असतं.
पार
आता वसुआत्या आणि रम्या मात्र पुन्हा एकदा काव्याच्या पाया पडत असतात. काव्या माफ कर ग, माफ कर, पण घरातून बाहेर काढू नकोस. आता मात्र काव्या या दोघींना चांगलाच चाबूक काढणार असते, या दोघींची काही सुट्टी नाही. काव्या सांगूनच सोडते, तुम्ही जर या घरामध्ये राहणार असाल ना तर माझ्या हुकमावर चालावं लागेल तुम्हा दोघींना, मी जे सांगेल ते काम तुम्हा दोघींना करावं लागेल, मान्य असेल तर घरामध्ये थांबा. आता या दोघी सुद्धा घरात राहायचं राहणार असतात, त्यामुळे त्या म्हणतात, हो हो काव्या तू सांगशील ते काम करायला आम्ही तयार आहे. आता मात्र या दोघींची दुसऱ्या दिवशीपासून चांगलीच खरडपट्टी होणार असते. आता घरातील सगळेच या दोघींवर चिडून असतात. आता पार्थ मात्र हळूहळू काव्याकडे लक्ष देत असतो आणि तिच्या प्रेमाची जाणीव पार्थला होत असते. तर मंडळी, पुढील भागामध्ये आपण काव्या या दोघींबरोबर कशी वागणार आहे तेच पाहणार आहोत आणि वसुआत्या आणि रम्याची हालत काव्या काय करणार आहे ते पाहिलं तुम्हाला आवडेल का? जर तुमचं उत्तर हो असेल तर कमेंटमध्ये हो नक्की टाईप करा.